मागच्या काही दिवसांपासून मला एक कमेंट सातत्याने येत आहे की मॅडम तुम्ही टी ई टी किंवा टी ए आय टीचा अभ्यास कसा केला, तुम्ही क्लासेस लावले होते का, तुम्ही कधी सुरुवात केली होती, कोणकोणते बुक्स वापरले, या संदर्भामध्ये एक व्हिडिओ बनवा. बघा मी इथे कमेंट दाखवते, यासारख्या बऱ्याच कमेंट आल्या होत्या आणि प्रत्येक व्हिडिओ टाकल्यानंतर एक दोन एक दोन कमेंट अशा येतच असतात. तर मग मी विचार केला की यावर व्हिडिओ बनवावा. ॲक्च्युली यावर व्हिडिओ बनवायचा माझा उद्देश नव्हता, परंतु आता असं होत आहे की कमेंट अशा येत आहे की मॅडम हा हा टॉपिक आहे यावर व्हिडिओ बनवा, मॅडम हा टॉपिक आहे यावर व्हिडिओ बनवा. मग मी म्हटलं की जर खरंच समोरून रिक्वायरमेंट असेल तर आपण व्हिडिओ बनवायला काहीच हरकत नाही आहे आणि त्याचमुळे मी आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. तर आजचा व्हिडिओ आजच्या या व्हिडिओचा मेन उद्देश आहे की मी कसा अभ्यास केला किंवा मी ज्या गोष्टी केल्या नाहीत त्या कुठल्या गोष्टी तुम्ही करायला हव्या आणि ज्या गोष्टी मी केल्या आहेत, ज्या गरजेच्या आहेत त्या कुठल्या गोष्टी तुम्ही देखील करायला हव्या, त्या संदर्भामध्ये आज मी बोलणार आहे. तुम्हाला व्हिडिओ हा महत्त्वाचा वाटत असेल तर नक्की बघा. आज मी बघाच असं फोर्स करणार नाहीये, पण ज्यांना बघावा वाटेल त्यांनी नक्कीच बघा. आणि हो, अजूनही तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो आजचा व्हिडिओ सुरू करूया. बघा हा मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. आता मी एकदम सुरुवातीपासून सांगेल की टी ई टी परीक्षा किंवा टी I T ह्या गोष्टी माझ्या लाईफमध्ये कशा कशा घडत गेल्या आणि मी कसा कसा अभ्यास केला. बघा फ्रेंड्स, मी काही खूप काही वेगळं केलं असं मी नक्कीच सांगणार नाही, ज्या गोष्टी केल्या मी त्याच सांगणार आहे. सर्वप्रथम मित्रांनो दोन हजार तेरा साली पहिल्यांदा टी ई टी झालेली होती आणि माझी ती फर्स्ट अटेम्प्टमध्येच टी ई टी क्लिअर झालेली होती दोन हजार तेरामध्ये, म्हणजे चौदामध्ये झालेली होती ती, आणि माझी ती तेव्हाच क्लिअर झालेली होती. आणि कुठंतरी तेव्हा तेव्हाच मला असं वाटलं की आता आपली आपलं सिलेक्शन झालेलं आहे. परंतु नंतर शिक्षक भरतीची जी प्रोसेस कशी झाली तुम्हाला माहिती आहे. मग मी त्यावेळी काय केलं, मी तेव्हा क्लास लावला होता का, तर नाही, मी तेव्हा क्लास वगैरे लावला नव्हता. मी सेल्फ स्टडी स्टडी केली होती. माझं बाळ खूप छोटं होतं, म्हणजे इवन मी प्रेग्नंटच होते त्यावेळी, त्यानंतर बेबी वगैरे झाला तर मी घरीच अभ्यास केला. मी एक बुक आणलं होतं, मला त्या बुकचं आता तेव्हाचं नाव माहीत नाही, परंतु त्यानंतरही मी परीक्षा दिली. मग मी तेव्हा कुठलं वापरलं मी ते तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर तेव्हा मी एक बुक आणलं होतं आणि त्यामधलाच अभ्यास केला आणि माझी ती फर्स्ट अटेम्प्टमध्येच क्लिअर झाली. परंतु एवढं होतं की त्यापूर्वी मी कुठेतरी शाळेमध्ये जॉब करणं किंवा मुलांना शिकवणं या थोड्याशा प्र म्हणजे प्रवाहात होते, त्यामुळे मग मला थोडंसं सोपं गेलं असं मला वाटतं. आता बऱ्याच जणांना असं वाटतं की नेमकं पेपरमध्ये टी ई टीच टी ई टीच क्लिअर होत नाही मॅडम, खूप अवघड जातं. तर सगळ्यात सुरुवातीला मी सांग सांगेल की टी ई टी किंवा सी टी ई टी या दोन परीक्षा असतात, तर त्यामध्ये जर तुमची टी ई टी निघत नसेल तर सी टी ई टीला फोकस करा. सी टी ई टी पे ही परीक्षा टी ई टीपेक्षा थोडी सोपी आहे. परंतु आता टी ई टी निघणं देखील खूप सोपं झालेलं आहे, कारण मित्रांनो टी ई टीचा अभ्यास करताना तुम्हाला previous year question paper use करायचे आहे, त्यामधील बऱ्याच गोष्टी रिपीट होतात.
याचं कारण असं की दोन हजार तेराला टी ई टी क्लिअर झाल्यानंतर मधल्या काळामध्ये परीक्षा देण्याची गरज भासली नाही, कारण तुम्हाला माहिती की सात वर्ष हे सर्टिफिकेट व्हॅल्यूड होतं. त्यानंतर मग मधल्या काळामध्ये परीक्षा झाल्या, परंतु आम्ही काय त्या परीक्षा दिल्या नाही. परंतु <clears throat> नंतरच्या विद्यार्थ्यांना त्याचा कसा फायदा झाला की प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर त्यांना बघायला मिळाले. पहिल्या वेळी या गोष्टी माहिती नव्हत्या. त्यानंतर सतरा साली टेटची एक्झाम झाली, टी I T. त्यावेळी असं झालं की त्यावेळी मी जॉब करत होते आणि अचानक नोटिफिकेशन आलं आणि जेव्हा फॉर्म भरला त्यानंतर फक्त मी एवढं केलं की सुट्ट्या टाकल्या, शाळेमधून सुट्ट्या टाकल्या आणि एक महिना एक महिना पण मिळाला नाही मला आणि पूर्णतः परीक्षेवर फोकस केला. मला तिथे खूप चांगले मार्क्स पडले. मी माझे कुठलेच मार्क्स तिथे सांगणार नाही, कारण की मार्कनुसार तुम्ही म्हणजे बरेच जणांना मार्क हे सगळं नाही आहे, आपण काय केलं त्यावर आपण बोलूया, कसं केलं आपण त्यावर बोलूया. या परीक्षेमध्ये मला चांगले मार्क्स आले, इवन एवढे व्यवस्थित मार्क्स होते की मला असं वाटलं की माझं सिलेक्शन शंभर टक्के आहे. परंतु मित्रांनो दोन हजार एकोणावीस पर्यंत कुठली म्हणजे भरती प्रक्रिया पुढे गेलीच नाही आणि जेव्हा पहिली यादी लागली तेव्हा बारा हजाराऐवजी फक्त पाच हजार जागा भरल्या आणि माझं सिलेक्शन दोन मार्कांनी राहिलं. आणि तिथे मला कुठेतरी शॉक बसला की आपलं सिलेक्शन राहिलं. आणि तेराला सीईटी दिलेली, टीईटी दिलेली होती, मधल्या काळामध्ये मी टीईटीच दिली नाही. मग आता आता काय करायचं की पाच सात वर्ष आपले निघून जातील आणि त्यावेळी टीईटी किंवा सीटीईटी हे सर्टिफिकेट लाईफ टाईमसाठी नव्हतं. मग मी मधल्या काळामध्ये जेव्हा दोन हजार अठरामध्ये टीईटी झालेली होती ती टीईटी दिली आणि ती क्लिअर झाली. मग ती कशी क्लिअर झाली तर तिथेही मी काही क्लास वगैरे लावलेला नव्हता, पण यावेळी मी प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचा अभ्यास केला. म्हणजे दोन हजार अठरा एकोणावीसच्या दरम्यान जी टीईटी झाली ती मी दिली होती. म्हणजे मला असं वाटतं की यापूर्वी जी शेवटची टीईटी झाली होती किंवा त्या बिफोर एक झाली असेल ती मी दिली आणि ती माझी तेव्हाच लगेच क्लिअर झाली. आणि त्यामध्ये देखील मी फक्त त्यावेळी मी एक बुकचं बुक रेफर केलं होतं ज्यामध्ये मी प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर होते आणि मला त्याचा असा अनुभव आला की प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरमधले बरेच प्रश्न रिपीट होतात, हे मला पहिल्यांदा कळलं. जेव्हा मी तेराला दिली होती तेव्हा मला काही समज समजलेलं नव्हतं, फक्त मी अभ्यास करायचा आणि तसा मी अभ्यास केला. आता पेपर दोनच्या बाबतीमध्ये मी सांगेल की तुम्हाला पाचवी, सहावी, सातवी, आठवी, दहावीचं पण बुक वापरायचे, काही काही प्रश्न पडतात, परंतु तुमच्या क्रमिक अभ्यासक्रमामधले पेपर टू साठी समाजशास्त्रामधले प्रश्न पडतात. मॅथ सायन्समध्ये पण तुम्हाला सायन्सचं वगैरे जे आपले स्टेट बोर्डचे बुक आहेत ते यूज करा, वेगळं काही करायचे टीईटी साठी गरज नाही. आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर नक्कीच सॉल्व्ह करा. आणि एखादा मुद्दा त्यातला समजा तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही कुठला एखादा मुद्दा कर करत आहात परंतु त्यामध्ये एवढी सफिशियंट माहिती नाहीये, तर तुम्ही टेक्स्ट बुक काढा कुठले आपले स्टेट बोर्डाचे. आणि पेपर एक साठी मित्रांनो शिवाजी महाराजांचा जो चौथीचा इतिहास आहे तो पूर्ण करा, त्यामधले पण बऱ्याचदा प्रश्न पडत असतात. बाकी तर मला सोपं वाटतं, परंतु काय होतं की आपण जे प्रश्न सॉल्व्ह करतो आपल्या दृष्टीने आपल्याला सोपे वाटतात, परंतु येणारा आन्सर वेगळा असतं, त्यामुळे पेपर दोन तीन चार मार्काने राहून जातो. मग अशा वेळी कशाचा आधार घ्यायचा तर प्रिव्हियस इयर, कारण प्रिव्हिय प्रिव्हियस इयर तुम्ही जितकं करसाल ना त्यावेळी तुमच्या लक्षात येईल की उत्तर अपेक्षित काय आपण देतो काय. जेव्हा एखादा प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर तुम्ही घेतलाय आणि तो सॉल्व्ह करताय तर डायरेक्ट उत्तर न बघता तुम्ही सॉल्व्ह करा आणि त्यानंतर चेक करा तुमचं किती बरोबर आहे आणि तिथे उत्तर दिलेले किती बरोबर आहे. जर तुमची ॲक्युरसी जर मॅच होत असेल तर तुमचा पेपर शंभर टक्के निघेल, परंतु तुमची ॲक्युरसी मॅच नाही होत. तुम्हाला माहिती आहे की ज्यावेळी मानसशास्त्र वगैरे म्हणजे बालमानसशास्त्र वगैरे असतं त्या त्यावेळी आपल्याला ते खूप सोपं वाटतं तीस मार्काचं, आणि मग ज्यावेळी पेपरचं पेपर येतो, आन्सर शीट येते, त्यावेळी आपल्याला बारा तेराच मार्क पडतात. मग आपण विचार करतो माझे पंधरा मार्क गेले कसं काय, हे तर खूप सोपं होतं. परंतु काय असतं की त्यांना अपेक्षित उत्तर वेगळे असतात, आपण उत्तर वेगळे लिहितो आणि त्याचमुळे काय होतं की आपलं जे समजा कास्टमध्ये तुम्ही असाल तर तुम्हाला त्र्याऐंशी मार्क्स ब्याऐंशी मार्क्स लागतात, ब्याऐंशी ते एकोणनव्वदच्या दरम्यान. आणि जर तुम्ही जर तुम्ही ओपनमध्ये असाल तर तुम्हाला नव्वद मार्क लागतात. मग बऱ्याचदा ओपनमध्ये असल्यावर एकोणनव्वद अठ्ठ्याऐंशी असे मार्क्स पडतात, पंच्याऐंशी पडतात, पंच्याहत्तर पडतात कास्टमध्ये वगैरे. मग तुम्ही थोडं थोड्या मार्कावरून राहून जातात. मग यासाठी तुम्हाला या गोष्टी वेगळ्या करायच्या आहेत. त्यानंतर मी पुढचं सांगेल, म्हणजे दोन्ही गोष्टी मी एकत्र यासाठी कव्हर करते की सगळे विचारतात की क्लास कुठला लावला, क्लास कुठला लावला. तर मी आतापर्यंत मित्रांनो कुठलाच क्लास लावला नाही, म्हणजे टीईटी आणि टीआयटी कशासाठीच क्लास लावला नाही. कारण पहिली परीक्षा जेव्हा झाली तेव्हा फक्त एवढे एवढं आहे की थोड्याशा सुट्ट्या घेतल्या होत्या, मार्क्सही चांगले पडले. इव्हन आताही जर Converted round जो राहिला आहे सतराचा तो झाला तर कदाचित माझा नंबर लागण्याचे चान्सेस आहे, परंतु आता आपलं सिलेक्शन झालेलं आहे, जवळपास मिळालं तर मग आपण त्यानंतर डिसिजन घेऊया. त्यानंतर आता आली दोन हजार तेवीसची म्हणजे बावीसची टेट. तर बावीसच्या त्यानंतर मधल्या काळामध्ये मित्रांनो मी टीईटी तर क्लिअर केली, त्याचबरोबर मी सी टी ई टी देखील मी पहिल्यांदाच पेपर दिले आणि फर्स्ट अटेम्प्टमध्ये माझे दोन्ही पेपर क्लिअर झाले. आता सी टी ई टीचं कसं, मग सी टी ई टीचा अभ्यास कसा केला तर मी त्यामध्ये पण मित्रांनो हिमांशी मॅडमचा let's learn हे चॅनल पाहिलं होतं, त्यामधले मी काही व्हिडिओज बघत होते. त्याचबरोबर मी तिथे पण एक बुक आणलं होतं, previous previous year Arihant publications होता I think, previous year question set आणला होता मी तो, आणि तिथे पण मी प्रिव्हियस इयर क्वेश्चन थोडेफार बघितले होते. परंतु माझा सी टी ई टीला म्हणावा तसा अभ्यास झाला नव्हता, कारण सी टी ई टी ही मी कोरोना पिरियडमध्ये दिलेली होती. सी टी ई टीचं झालं असं की ज्यावेळी आम्ही फॉर्म भरला त्यानंतर तीच परीक्षा सहा सहा महिने एक्सटेंड होत होत ती दोन हजार वीसमध्ये झाली. आणि ज्यावेळी कोरोनाची म्हणजे प्रचंड लाट होती अशा वेळी आमची ऑफलाईन एक्झाम झालेली होती आणि परीक्षा दरवेळी लेट होत होती, त्यामुळे परीक्षा होईल की नाही होईल माहितीच नव्हतं. त्यामुळे मी तुम्हाला सी टी ई टीचं सांगेल की मी म्हणावा तसा अभ्यास केलाच नव्हता. फक्त एवढं झालं की जेव्हा हॉल तिकीट आलं, हॉल तिकीट आल्यानंतर मला थोडीशी सिरियसनेस आली की आता एक्झाम आपली होणार आहे आणि मग तिथून मी अभ्यास करायला सुरुवात केली. त्यामध्ये मग मी पुन्हा प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आणि मी let's learn channel बघितलं, त्यावरून मला थोडंसं बऱ्याच गोष्टी क्लिअर झाल्या. त्यामुळे मी म्हणते की तुम्ही एक बुक आणा, कोणतंही एक एक बुक आणा, म्हणजे पब्लिकेशनची असं हे नाही की हेच पब्लिकेशन हवं, परंतु त्याचबरोबर त्यांचे व्हिडिओ बघा हिमांशी मॅमचे, तर त्यांनी देखील तुमचं बऱ्यापैकी कव्हर होईल.
तर त्यातूनच माझे ते पेपर निघून गेले. त्यामध्ये मी चार पाच दिवस अभ्यास केला आणि नंतर पेपर वगैरे झाले. कारण त्यावेळी पेपरला देखील त्यांनी सांगितलं होतं की खोकला वगैरे असला तर तुम्हाला आम्ही एंट्री देणार नाही, आम्ही तुम्हाला पेपर देऊ देणार नाही, आम्हाला चप्पल बूट काही न घालता आतमध्ये एंट्री दिली होती. आणि कोरोनाचा खूप डेंजर पिरियड होता, अशा पिरियडमध्ये ती परीक्षा झाली होती. तर ती एक्झाम मी दिली होती आणि तिथेही माझे दोन पेपर इमिजिएट क्लिअर झाले होते. त्यानंतर पुन्हा आपली आपल्या एक्झामचं काहीच ठाव ठिकाणा नसल्यामुळे मी पुन्हा शाळा स्कूल वगैरे जॉईन केली आणि त्यामुळे मी त्याच गोष्टीमध्ये होते. अशामध्ये अचानक काय झालं की दिवाळीमध्ये मी स्कूल सोडली, परंतु मी अभ्यास वगैरे स्टार्ट केलेला नव्हता. मला पुन्हा दुसऱ्या जॉबच्या शोधामध्ये मी होते आणि अशामध्येच बऱ्याच ठिकाण बऱ्याच ठिकाणावरून कळत होतं की एक्झाम होणार आहे, परंतु मला खरंच एवढा सिरियसनेस नव्हता. आणि अचानक एकतीस तारखेला मला कळलं की एक्झाम आहे आणि एक्झामचे नोटिफिकेशन येऊ शकतं आणि अचानक दुसऱ्या दिवशी नोटिफिकेशन आलं आणि तिथून पुढे वीस दिवस एकवीस दिवस परीक्षेला बाकी होते. आणि मग आता अशा सिच्युएशनमध्ये काय करायचं, तर सर्वात सुरुवातीला मी फॉर्मच भरून घेतला आणि फॉर्म भरल्यानंतर आता की आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि तिथून अभ्यासाला सुरुवात केली. आता मी अशा या वेळी असं केलं की मागच्या परीक्षेमध्ये आपल्या ज्या थोड्याफार चुका झाल्या, आपल्या दोन मार्कांनी सिलेक्शन राहिलं तर आता आपलं दोन मार्कांनी राहू नये, आपल्याला थोडेसे मार्क जास्त पडायला पाहिजे. त्या दृष्टीने मी मागच्या वेळी जे केलं नाही ते करायला अगोदर सुरुवात केली. याचा अर्थ की मागच्या वेळी सर्व म्हणजे मागच्या वेळेचा पेपर एकदम व्यवस्थित आलेला होता, तिथे सगळ्या घटकांना योग्य प्रकारे न्याय दिलेला होता. मग त्यामुळे मी सगळा अभ्यास केला, म्हणजे की इतिहास, भूगोल, इथून परिसर अभ्यास, त्यानंतर मानसशास्त्र, बालमानसशास्त्र ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करायला सुरुवात केली. आणि त्याचबरोबर माझं मॅथ वगैरे ऑलरेडीच थोडंसं चांगलं होतं, त्यामुळे मी तिथं थोडंसं लक्ष कमी दिलं. हा, ही माझी थोडीशी इथे चूक झाली, म्हणजे जर माझा नंबर थोडासा दूर लागला त्यासाठी हीच माझी चूक झाली असं मी म्हणेन. आणि मग या गोष्टींचा सराव केला, परंतु नंतर हे लक्षात आलं की आठ आठ एक दिवस या सगळ्या गोष्टी क्लिअर केल्यानंतर मला असं लक्षात आलं की आपल्याला जे बुद्धिमत्ता वगैरे या गोष्टीसाठी जास्त गुण आहेत, तर आपल्याला तिथं थोडा फोकस जास्त करावा लागेल. आणि अशामध्येच आठ दिवस निघून गेले आणि नंतर I think आठ दहा दिवस परीक्षेला शिल्लक असल्यानंतर मी मॅथ सॉल्व्ह करायला सुरुवात केली. मी टाईम लावून वगैरे सॉल्व्ह करत होते. मी एक मॅथसाठी बुक देखील आणलेलं होतं. मी व्हिडिओज वगैरे बघणं बंद केलं होतं. आता मी तुम्हाला इथे नक्कीच सांगेल की मी दोन हजार तेवीसला व्हिडिओज बघितले नाही, कारण मोबाईलमध्ये खूप वेळ जातो हे माझ्या तेव्हा लक्षात आलं आणि मी व्हिडिओज न बघण्याचं ठरवलं. आणि मी दररोज क्वेश्चन पेपर मी दररोज मी एक प्रश्नपत्रिका सेट आणला होता आणि तो प्रश्नपत्रिका सेट मी टाईम लावून सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत होते की माझा टाईम पटपट कव्हर व्हावा. अचानक हॉल तिकीट आले आणि माझा पहिल्या दिवशीच पहिल्या सत्रामध्ये नंबर लागला आणि मग मला असं वाटलं की आता आपला पहिल्याच दिवशी नंबर लागला. मला असं वाटलं होतं की दोन तीन दिवस नंतर लागला तर मला थोडासा अंदाज येईल, परंतु तसं काही अजिबात झालेलं नाही. पहिल्याच दिवशी पहिल्या सत्रामध्ये माझा नंबर लागला.
आणि मग ठरवलं की बावीस तारखेला आपलं एक्झाम आहे आणि मी ते एकवीसच्या संध्याकाळपर्यंत ज्या गोष्टी करायच्या त्या केल्या. यामध्ये मी काय काय केलं तर मी टाईम लावून पेपर वगैरे सोडले सोडवले, टाईम लावून गणितं सोडवले होते. वेळ मला कसा माझा हे करता येईल त्याबद्दल मी बऱ्याच गोष्टी केल्या होत्या. मी इवन म्हणजे मी जेवढा अभ्यास केला त्या त्या गोष्टी पडल्याच नाही खरं तर. जर त्या प्रकारे पेपर पडला असता तर कदाचित माझा स्कोर खूप जास्त असला असता, परंतु ठीक आहे. मी इवन बालमानसशास्त्र केलं होतं, मी जुनं डी एडचं वगैरे बुक आहे ते कंप्लीट केलं होतं. प्री प्रिव्हियस इयर आत्तापर्यंत म्हणजे जे टी ई टीला वगैरे बालमानसशास्त्राचे प्रश्न आले होते ते केले होते. म्हणजे बऱ्यापैकी गोष्टी ज्या होत्या ना त्या मी कव्हर केल्या होत्या. मी जे आपले स्टेट बोर्डाचे जे बुक्स आहेत, इतिहास, भूगोल, ते देखील वाचले होते. मी सायन्सचा देखील थोडासा अभ्यास केला होता, कारण की सतराच्या परीक्षेमध्ये ते देखील पडलं होतं. म्हणजे सगळं सगळा अभ्यास मी जो काही त्यांनी सांगितलेला होत्या गोष्टी करण्याचा प्रयत्न केला होता, कारण काही काही टॉपिक आपल्याला सांगितले होते. आणि गणिताचा आहे ना मी जो अभ्यास केला आहे तो बुकमधूनच केला आहे, म्हणजे ट्रिक्स वगैरे या गोष्टी, काही काही ट्रिक्स मी यूट्यूबला बघितल्या, परंतु मी खूप जास्त यूट्यूबचा वापर केला नाही. परंतु मी तुम्हाला एक ॲडवाईस नक्की देईल की तुम्हाला हे करण्यासाठी गणितासाठी यूट्यूबचा नक्की यूज करा, ट्रिक्स वगैरे तिथून कळतात. बऱ्याच जणांना त्याचा देखील फायदा झाला, कारण जे यूट्यूबर्स होते त्यांनी काय केलं की जसे जसे पेपर होत गेले तसे जसे तुम्हाला गोष्टी सांगत गेले की हे हे येतं आहे, ते ते येतं आहे, आणि नंतरच्या शिफ्टला त्याचा फायदा झाला, परंतु सुरुवातीच्या शिफ्टला फायदा झाला नाही. पहिल्या दिवशी जेव्हा माझा पेपर झाला मित्रांनो, मी फक्त दीडशे प्रश्न सॉल्व्ह करू शकले आणि त्यातूनच माझा स्कोर आला आणि त्यातूनच माझं आता सिलेक्शन झालेलं आहे. फक्त तुम्हाला आता मी काय चुका केल्या तर त्या तुम्हाला करायच्या नाही. पहिली गोष्ट की पेपर पहिल्या दिवशी असल्यामुळे मी खूप जास्त घाबरून गेले होते, ते पण सुरुवातीपासून, जेव्हापासून हॉल तिकीट आला तेव्हापासून मी घाबरले होते. घाबरायची काहीच गरज नाही, पेपर आहे, लागेल नंबर नाही नाही लागणार, पण ओव्हर प्रेशरमुळे काय झालं की तिथं जाऊन आपल्या हातही चालत नाही आणि आपलं थोडंसं माइंड पण हे होऊन जातं. तर तशी गोष्ट माझ्यासोबत झाली होती, ती गोष्ट करायची गरज नाही. आजपासूनच अभ्यासाला सुरुवात करा. उद्या पाच तारखेनंतर वगैरे तुमचं नोटिफिकेशन येईल नाही येईल, परीक्षा अचानक होईल, अचानक वीस दिवसात देखील परीक्षा होऊ शकते, त्यामुळे आजपासून प्रिपरेशन चालू ठेवा. कुठला तरी एक यूट्यूबर म्हणजे कुठलाही एक व्यक्ती जो मॅथ्स मॅथ्ससाठी तुम्ही एका सरांना फॉलो करा, कुठल्याही एका सरांना फॉलो करा आणि त्यांचेच कंटिन्यू व्हिडिओ पहा. चार जणांचे व्हिडिओ बघू नका, खूप कन्फ्युजन होईल. कारण काय होतं की माणूस खूप कन्फ्यूज होतो. माझ्या मॅथ्सच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगेल की माझं बुद्धिमत्ता वगैरे खूप चांगलं होतं आतापर्यंत, तलाठी भरती असो किंवा मी ज्या परीक्षा दिल्या आहेत त्यात मला जवळपास मॅथमध्ये आउट ऑफच मार्क्स आहेत, म्हणजे पंचवीसपैकी चोवीस पंचवीस पंचवीस चोवीस पंचवीस असेच म्हणजे प्रश्न आहेत, तर मग पन्नास अठ्ठेचाळीस पन्नास अठ्ठेचाळीस असेच मार्क्स आले, त्यामुळे माझं ते ऑलरेडी क्लिअर होतं, त्यामुळे मला इतका तिथं अडचण आली नाही. माझं एवढं झालं की माझा पेपरच कव्हर नाही झाला, कारण मला अंदाजच आला नाही आहे. परंतु आता तुमच्या बाबतीमध्ये हे होऊ नये. जर I B P एसने पेपर घेतला तर एवढं समजायचं की तुम्हाला खूप फास्ट खूप फास्ट पेपर सोडवायचा आहे. मी घरी जे दोनशे प्रश्नांपर्यंत मी जाऊ शकत होते, परंतु ते मी तिथं जाऊ शकले नाही. तर ते ॲटमॉस्फिअर आणि आपण ओव्हर प्रेशर घेतो त्याचा पण इफेक्ट होतो की पहिल्याच दिवशी आहे माझा, पहिल्याच दिवशी आहे तिथं, त्यामुळे आपण ओव्हर प्रेशर्ड होतो, अशाही गोष्टी होतात. परंतु अशा गोष्टी तुमच्या बाबतीत होऊ नये म्हणून सांगते. आणि अभ्यास करत असताना जास्तीत जास्त मॅथवर जरी फोकस करत असले तरी पण अदर सब्जेक्ट देखील महत्त्वाचे आहेत, ते तेवढ्याच गुणांना म्हणजे तेवढ्या याला आहेत, तर त्याचाही तुम्ही बारकाईने थोडासा अभ्यास करा, कारण ते तुम्हाला स्कोअर देणारे आहे. क्लास लावण्याची गरज आहे असं मला वाटत नाही, परंतु तुमचं मॅथ खूप कच्चं असेल तर तुम्ही मॅथसाठी क्लास लावू शकतात. अदर सब्जेक्टसाठी तुम्हाला क्लास लावण्याची गरज नाही. मोठमोठे अडीच अडीच हजार किंवा पाच पाच हजाराच्या बॅचेस घेण्याची देखील गरज नाही. टी ई टीसाठी देखील मी तुम्हाला तेच सांगेल की प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर करा, त्याचबरोबर आपले स्टेट बोर्डाचे बुक्स वाचा, त्यातून तुमची टी ई टी क्लिअर होईल. सी टी ई टीसाठी एक प्रिव्हियस इयर बुक घ्या किंवा एक तुमचं एक बुक घ्या की ज्याच्यामध्ये सिलेबस आहे आणि लेट्स लर्नच्या हिमांशू मॅमचं तुम्ही व्हिडिओज बघा, त्यातून तुमची सी टी ई टी clear होईल. टेटसाठी तुम्हाला जर असं वाटत असेल की माझं मॅथ खूप कच्चं आहे तर तुम्ही क्लास लावू शकता किंवा कुठलाही एक यूट्यूबला शिकवणारे एखादे सर एकाला फॉलो करायचे, फक्त एका व्यक्तीला फॉलो करायचे आणि त्यांच्या थ्रूच तुम्हाला जायचं आहे. क्लासेस लावायची गरज नाही, यूट्यूबवर फ्रीमध्ये देखील मटेरियल असतं. परंतु तुम्हाला असं वाटत असेल की नाही मला एका याने जायचं आहे तर तुम्ही मग क्लासेस लावू शकता. पण मी माझं पर्सनली सांगेल की मी क्लासेस लावले नाही, मी कुठलेच क्लासेस लावले नाही, कारण मला वेळ नव्हता. माझं बाळ खूप छोटं होतं, अगदी पाच सात आठ महिन्याचं बाळ होतं, त्यामुळे मग मला क्लासेस लावणं पण शक्य नव्हतं किंवा मला ऑनलाईन इथं थांबणंही शक्य नव्हतं. मी रात्री रात्री उठून मग बाळ झोपल्यानंतर इथे म्हणजे अभ्यास करायचे किंवा मला एखादा जर गोष्ट समजली नाही तर ती मी यूट्यूबला बघत होते. परंतु मी यूट्यूब खूपच कमी म्हणजे खूपच कमी बघितलं, कारण मी बघितलं की खूप जणांचा यूट्यूबवर वेळ जात होता असं मला जाणवत होतं, त्यामुळे मी खूपच कमी प्रमाणात यूट्यूब बघितलं. बाकी सगळ्या गोष्टी मग तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्हाला कसं करायचं आहे. आता हा व्हिडिओ खूप मोठा आणि खूप लेंदी होतोय असं मला वाटतंय, परंतु मी फक्त तुम्हाला एक प्रवास सांगितला की तेरा ते तेवीस पर्यंत कसे कशा गोष्टी केल्या, कारण की मधल्या काळात दोनदाच परीक्षा झाल्या होत्या, परंतु मी सुरुवातीपासूनच या परीक्षेसाठी इलिजिबल होते. मी त्यासाठी काय केलं की मी एक बुक आणल्यानंतर खूप सारे बुक्स आणायचे नाही. पहिली गोष्ट, जर आणायचं कुठलंही एक घ्या, तुम्ही कुठलंही एक घ्या, तेच वारंवार करा. मी दहा बुक्स आणले, मी चार प्रकाशनाचे आणले, तिथंच तुमचा कार्यक्रम संपला मित्रांनो. फक्त मी एक यासाठी आणत होते की यासाठी घेतलं की त्यातून आपल्याला गोष्टी कळायला पाहिजे की नेमकं काय. आणि मला फायदा याचा पण झाला मित्रांनो, मी चौथी आणि सातवीच्या स्कॉलरशिपच्या मुलांना शिकवलेलं आहे, मी नवोदयच्या मुलांना शिकवलेलं असल्यामुळे मला त्याचा गणिताला वगैरे फायदा झाला आणि माझी ॲक्युरेसी वगैरे चांगली होती, म्हणून माझा स्कोअर तरी आला. तर मी खूप कमी क्वेश्चन सोडवलेले असताना देखील माझा चांगला स्कोअर आला. परंतु या गोष्टी मग जर समजा मी आणखी जर पुढचे पन्नास माझ्याकडून सॉल्व्ह झाले असते तर माझे दहा वीस मार्क खूप जास्त मी धरत नाही, परंतु वीस मार्क जरी वाढले असते तर मला माझा स्वजिल्हा मिळाला असता. एवढीच माझी एक गोष्ट झालेली आहे. आणि त्याचबरोबर माझे साठ टक्के म्हणजे माझं जे आहे ते सी टी ई टी माझे सिक्स्टी पर्सेंटने मी पास आहे, म्हणजे मला नव्वद मार्क्स आहेत, परंतु माझ्यापेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्यांना नव्वद मार्क न मिळाल्यामुळे ते ओपनमध्ये नाही लागले, ते कॅटेगरीमध्ये आल्यामुळे मी आणखीच खाली गेले आणि त्याचमुळे माझा नंबर तिकडे लाव लागला. मला बरेच जण विचारतात की मॅडम तुम्ही एवढ्या हुशार आहेत म्हणजे आहेत, आम्हाला दिसतं, मग तुमचा नंबर खूपच दूर लागला. त्याच्यामागे बरेचसे कारण आहेत ना, जे टॉपर्स आहेत म्हणजे माझ्यापेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्यांनी पंचावन्न साठ टक्क्याचा क्रायटेरिया पूर्ण न केला केल्यामुळे ते कास्टमध्ये आले आणि मग आम्ही आणखीच मागे गेलो. पण त्यामध्ये मला काही वाटत नाही, कारण की सिच्युएशन बेस्ड एक्झाम होती ती, कारण की त्या वेळेला तुम्ही काय सॉल्व्ह करतात ते डिपेंड होतं, कारण तुम्हाला किती नॉलेज आहे त्यापेक्षा त्या वेळेला तुम्ही काय केलं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण की आज माझ्या इतका जी आरचा किंवा या गोष्टीचा इतका अभ्यास आहे, मला सगळे म्हणतात की मॅडम तुम्हाला खूपच नॉलेज आहे, परंतु हे नॉलेज आपण प्रत्यक्षात किती उतरवतो त्यावर पण महत्व म्हणजे ते पण हे असतं आणि प्रत्यक्षात तुम्ही किती उतरवलं त्यावरून तुमचं नॉलेज पण जज नाही करू शकत. एखाद्या व्यक्तीला खूप कमी मार्क्स आहेत तर तुम्ही म्हणू नाही शकत की त्याला काही येत नाही. कद कदाचित तो असा असू शकतो की त्याला खूप नॉलेज असू शक असू शकतं. आमचे काही फ्रेंड्स आहेत जे नाईन टेन्थ इलेवन ट्वेल्थला शिकवतात, परंतु त्यांना मार्क्स खूप कमी आहेत. का की त्यांचा तसा अभ्यासही नव्हता आणि त्या वेने त्यांनी म्हणजे परीक्षेला जे हवं आहे ते केलं नाही. तुमचं काही नसलं तरी चालतं मित्रांनो, परीक्षेला जे हवं आहे ते तुम्हाला करायचं. परीक्षा काय अपेक्षित आहे, कधी पण अभ्यास असा करायचा की जर परी अभ्यास कोणती इन्स्टिट्यूट घेते, म्हणजे कोण परीक्षा घेतंय, अभ्यास नाही परीक्षा कोण घेतंय हे बघायचं. जर परीक्षा I B P S घेत असेल तर I B P एसने आतापर्यंत कसे प्रश्न विचारले ते फोकस करायचं. जर परीक्षा महाराष्ट्र परीक्षा परिषद घेत असेल तर महाराष्ट्र परीक्षा परिषद याआधी कसा त्यांनी पेपर घेतलं त्या तसा अभ्यास करायचा. जर परीक्षा टी सी एस घेत असेल तर टी सी एस या अगोदर कसं करत होतं तसा तुम्हाला अभ्यास करावा लागेल. परीक्षा कोण घेतं त्यावर डिपेंड आहे पेपर कसा येतो, सिलेबस काहीही असो. आतापर्यंत जर तुम्ही तलाठी भरती किंवा मग ज्या जिल्हा परिषद भरतीच्या ज्या सरळ सेवेच्या एक्झाम झाल्या, त्याचबरोबर तलाठी भरती च्या ज्या एक्झाम आहे, तलाठी भरती, नगर परिषद या टी सी एसने घेतल्या, जिल्हा परिषद किंवा अदर ज्या आहेत त्या I B P एसने घेतल्या. सिलेबस सेम होता परंतु पॅटर्न दोन्हीचा वेगळा होता, म्हणजे परी प्रश्नांची डिफिकल्टी लेवल वेगळी होती. हाच फरक आहे. जसं की आपली एक्झाम टेटची एक्झाम I B P एसने घेतलेली होती, डिफिकल्टी लेवल वेगळी होती. त्या त्याचबरोबर ज्या गोष्टी टी सी एसने घेतल्या त्या वेगळ्या, त्या अगोदर ज्या पोर्टल थ्रू झाल्या होत्या त्या त्या ते पेपर वेगळे होते. म्हणजे तुमची परीक्षा कोण घेतं यावर तुमचा तुमच्या पुढच्या गोष्टी डिपेंड राहायला पाहिजे, त्यावरून तुम्ही हे टाकलं पाहिजे. मग क्लास लावावाच असं नाही, परंतु तुम्हाला असं वाटत असेल की तुम्हाला असं वाटत असेल की नाही बाबा मला क्लास लावायचा आहे, मला एक माझ्या अभ्यासाला शिस्त येईल, तर तुम्ही नक्कीच लावा. क्लास लावणाऱ्यांचा काहींचा अनुभव सांगते की काही जणांनी क्लास लावून व्यवस्थित अभ्यास केला, त्यांना स्वजिल्हा मिळाला आहे, त्यामुळे तुम्ही क्लास लावू शकता. असं नाही की क्लास तुम्ही लावूच नाही, परंतु बरेच जण आपले असे आहेत की सध्या त्यांचं सिलेक्शन झालं नाही, सध्या ते कुठेतरी प्रायव्हेट जॉब करताय आणि क्लास लावण्या इतकी त्यांची नाही आहे. तर त्यामुळे मी तुम्हाला सांगते की तुम्ही तुमचा सेल्फ स्टडी देखील करू शकता. मी सेल्फ स्टडी केला होता, मी कुठेच क्लास लावला नाही, कुठेच काय कुठल्याच गोष्टीला फॉलो केलं नाही. मी माझे माझ्या हे केलं, फक्त मी क्वेश्चन पेपर सॉल्व्ह केले होते आणि मी गणिताचं वगैरे एक बुक होतं त्यातून मी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला. तर एवढेच या गोष्टी आहेत. जरी तुमच्या मनामध्ये काही डाऊट्स असतील, प्रश्न असतील तर मला या व्हिडिओच्या कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आपले व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा आणि हो, चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर आपलं Passionate Journey हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.